चालू आहे त्या बघा भाकरी झाले आता दोन झाले रे. आता ही शेवट कुत्र्याला एवढी करते. झाल्या मग भाकरी. तर जेवायचं, ह्यांनी तर जेवण करून बसले रे. गरम गरम भाकरी म्हणलं, चपाती होती एक तरी म्हणले आता गरम गरम भाकर खावं एवढी एक कुत्र्याला करते ना. गॅस बघा लगेच फुलायचे, फास्ट भाकर भाजते. फरशीवर ताट एवढं वाजतंय की लगेच थोडंसं घसरलं तरी वाजतंय. मेथीची भाजी नीट केली पण केली नाही हवा. आता उद्या सकाळ सकाळ करायची, तशीच ठेवली. उद्या सकाळी कलम होतं. मग आता एकटीसाठी भाजी कुठं करत बसते, नाही तर भाजीच नाही करत. सकाळ सकाळ थोडीशी डाळ फेळ लसूण सोलून ठेवते हातात, म्हणजे हलकं पडतंय सकाळ करायला लवकर आणि उरकत नाही. लसूण सोलायचं म्हणजे उरकतच नाही. झाले भाकरी. कुत्र्याला जरा गार करावं लागतं. खातंय बी का नाही काय माहिती, तर करून तर ठेवावं लागते. मग ते बापून अर्धी भाकरीची टाकली ना. पाटी काय असं पुसून काढते. ह्या गॅस त्या फरशीपासून सगळं एवढं पुसून काढावंच लागतंय.
लसूण तरी मी ठेवले बाबा. जरा जाड असल्यामुळे काय भाजू नाही बरोबर. आले बाबा फुगते का नाही फुगत, थोडीशी फुगायली राहिली फुगायची. भाजली. ह्याचं बटन मोडलंय ते अवघडच झालंय का. याला चमचे घालावं वाटतं त्या ह्याच्या बटनात तर हाय. कशी भाजली बा कुत्र्याची भाकर, एक नंबर. खायला भाजायची म्हणतर अशी भाजायची नाही, कशी छान भाजली. मला अशी भाजलेली भाकर लय आवडते. काही गरम असल्यामुळे काही गॅस नीट भाजना, पुसना नाही तर पुसायचं तरी गार झालं बघा, बटन बंद केलंय. आयुष्य बसते आता खाली. झाले आता भाकरी झाली, आता जेवायचं. ए बाप्पू, कुत्रा आले का बघ बर,
आले बसले.
दारात आलाय का?
नाही.
लांब आहे का? बरं आल्यावर सांगा मला, भाकर टाकायची कुत्र्याला.
इथं बसलं बसलं इथं.
हं तर बसलंय मी बरं न्यायचा मग जर टाक. तिथं बसलंय म्हणल्यावर मग अर्धी टाकतो का आधी? आधी अर्धी टाकून बघ, मागा थोडी टाकली का पोळल बघ नीट नाही पोळतंय का? आता तव्यावर काढले मग पळणार तर आहेच. तुमचं झालं का नाही जेवण सांगा. काय काय केलं तुम्ही बेत? माझा काय बेत नाही, हेच आहे भाकर आणि कालवण, दुसरं काय नाही. आणि एक आता घातलंय मी भिजायला, पण उद्या सकाळ करणार आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे परत. तर भिजाय घातलंय तर वळका तुम्हाला माहित असेल तर सकाळी भिजाय घालायचं, रात्री बारीक करून ठेवायचं आणि उद्या सकाळ करायचं. एवढं मी तुम्हाला फोडून सांगितलंय. मग तुम्हाला वळका येत असेल तर वळका, नाही तर राहू द्या. मग सकाळ तर मी सांगणारच आहे काय करणार आहे ते. पण त्याला लय आटास आहे, लय उशीर लागतोय बघा.
करायचं काय सुखाच नाही. खाऊ वाटतंय लय भारी, ह्या हाटेलात खाईल त्या हाटेलात खाईल, पण हाटेलातलं काय चांगलं लागत नाही. मग घरी करायचं आहे बघा. तर उद्या सकाळ करते आता काय लगेच. अजून बारीक करायचं अजून मला आठ नऊ आता आठ वाजले असतेल्या करूच तर हे दहा वाजायला झोपाय अकराच वाजते त्या. काय करायचं केलाय आताच म्हणल्यावर बारीक करून तर डब्यात घालावं लागेल तर हाय. नाही उद्या सकाळ काय मग नवऱ्याच्या खावं लागतं शिव्या. डाळ धूळ काय थोडी महागाई वे, डाळ लय महागाई व. आता झोप आली पण जांभळ्या यायला लागल्या त्या. आणि लेकरं एक लवकर झोपतच नाही, ती वैताग देते ती, उग बाहेर आत बाहेर आत करते ती, वराटते ती, गोंधळ करते ती, एकामेकाला मारते ती. बघा वराटते तीच म्हणूनच तर दम आहे. रात्री तर एवढा गोंधळ केला की बोलायचं काम नाही. परत घरात घालून जरा गप बसवली तेव्हा शांत राहिली. लेकरं काय लय वैताग देते काय करायचं. तर बसायचं बसायचं व्हायचं. अजून थोडं मी अर्धा तास तरी बारीक करायला थांबावं लागेल. जरा उशिराच घातले भिजायला. उद्या फरशी पुसावं म्हणते जरा. आणि काय होतं जेवलं की थोडंसं डाग पडलं की ती कसतरी दिसतंय. आणि पुसली का नाही पांढरी फरशी दिसते, वाढ दिसते, असं चांगलं दिसत नाही. काय करायचं त्याचं बटन मोडल्यामुळे हे जाऊ होते. आणि इकडं कढाई ठेवली की इकडं हलतंय, अशी वर जाते. आणि इकडं कढाई ठेवली की इकडून हलतंय. तर एक गॅस बसून एक कवा होतोय माझा काम आहे ते. गॅस बसला म्हणजे मग टेन्शन नाही. ते भाजी तुंडी लावते नीट करून ठेवली का सुकायली. फ्रीज असतं म्हणजे मग फ्रीजात ठेवली असते. हो का पिवळीच पडते लगेचच. तर उद्या सकाळ भाजी करते, आता काय ह्या भाजीच्या नादी लागत नाही.